ठाण्यातील प्रादेशिक मनोरुग्णालय हे गेली 75 वर्ष अखंड परंपरेने गणेशोत्सव साजरा करत आहे. येथे होणारा हा उत्सव केवळ धार्मिक सोहळा नसून रुग्णांच्या सामाजिक पुनर्वसनासाठी आणि सामान्य जीवनाशी पुन्हा जोडण्यासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरतोय. उत्सवाच्या 10 दिवसात रुग्णांच्या सक्रिय सहभागाने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. रुग्ण स्वतः नृत्य, गीत यांसारख्या कलाप्रकारांचे सादरीकरण करून आपली कला दाखवतात. त्यांच्या सहभागामुळे त्यांच्यातील आत्मविश्वास वाढतोय, आनंदाची अनुभूती मिळते आणि समाजात मिसळण्याची संधीही निर्माण होते. मनोरुग्णांना विरंगुळा मिळावा म्हणून सांगीतिक कार्यक्रम, चित्रपट यांचे आयोजन केलं जाते. दररोजच्या नैवेद्यासाठी समाजातील अनेक दानशूर व्यक्ती पुढाकार घेऊन विविध पदार्थ अर्पण करतायत. त्यामुळे गणरायाला वेगवेगळ्या नैवेद्यांचा मान देखील मिळतोय. रुग्णांनाही दररोज नवा प्रसाद चाखण्याचा आनंद अनुभवता येतोय. या प्रकारे गेल्या 7 दशके ठाणे मनोरुग्णालयातील गणेशोत्सव हा भक्तिभाव, सामाजिक जाणीव आणि सेवाभाव यांचा सुंदर संगम ठरत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी असून त्यामध्ये नाईक श्री ओम हे नियोजन करतात. तसेच मनोरुग्णालयातील अधिकारी अत्यंत हिरहिरीने सदरचे कार्यक्रम आयोजित करत असतात. मुख्य प्रशासकीय अधिकारी लांजेवार, उपअधीक्षक डॉक्टर अळसपूरकर, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर रानडे, अधिसेविका श्रीमती कांबळे, प्रिया गुरव इत्यादी कर्मचारी यांचा देखील सहभाग असतो.
नमस्कार. प्रादेशिक मनोरुग्णालय ठाणे याची स्थापना 125 वर्षापूर्वी झाली. मनोरुग्णालयामध्ये 1850 बेड स्ट्रेंथ आहे, पण त्यापैकी 700-800 रुग्ण असतात, ॲडमिट असतात आणि ह्या रुग्णांसाठी कुटुंबासारखे वातावरण तयार करण्यासाठी विविध सण रुग्णालयात साजरे केले जातात. त्यातीलच एक भाग म्हणून गेल्या 76 वर्षापासून इथे गणेशोत्सव 10 दिवस साजरा केला जातो. त्या गणेशोत्सवामध्ये रुग्ण वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये भाग घेतात. त्यांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रमाचं आयोजन नियमितपणे केलं जातं. कधी ऑर्केस्ट्रा असतो मराठी हिंदी गाण्यांचा, कधी रुग्णांचा नृत्य परफॉर्मन्स असतो. त्याच्यात रुग्ण तयारी करून त्यांचा नृत्याविष्कार सादर करतात आणि यामध्ये रुग्णांना घरचं वातावरण मिळावं याचा आम्ही प्रयत्न करत असतो की रुग्ण घरापासून लांब असतात, त्याच्यासाठी हे कर्मचारी अथक प्रयत्न करून हा कार्यक्रम साजरा करतात. आणि यामध्ये रुग्णांना प्रसाद म्हणून विविध जे समाजातील दानशूर व्यक्तिमत्व आहे ते विविध प्रसाद म्हणून वेगवेगळ्या पदार्थांचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं. जसं की आज शेवबुंदीचं वाटप झालं, 4 तारखेला जिलेबी येणार आहे, मध्ये एक दिवस लापशी येणार आहे. म्हणजे रुग्णांना कौटुंबिक वातावरणाचा अनुभव यातनं मिळावा यासाठी आम्ही सतत कार्यरत असतो.
यामध्ये मुख्यत्वे करून आमच्या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक माननीय डॉक्टर नेताजी मुळीक सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपअधीक्षक डॉक्टर ममता अळसपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कर्मचारी व रुग्ण मिळून आम्ही हा उत्सव साजरा करत असतो. यामध्ये प्रमुखतः रुग्णांसाठी पूर्ण 10 दिवस कार्यक्रमांची रेलचेल असते आणि याचमध्ये विविध ऑर्केस्ट्राज, विविध संगीताच्या माध्यमातून त्यांचं मनोरंजन झालं असतं आणि याचं सगळ्यांचं जे एक मिळून येतं, सगळ्यांनी हा सण साजरा करावा आणि त्या त्या माध्यमातून रुग्णांना पुन्हा या समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी एक जो प्रयत्न केला जातो, तर तो साध्य होण्यासाठी ह्या गणेशोत्सव मंडळामार्फत खूप असे परिश्रम घेतले जातात आणि त्याचंच हे स्वरूप म्हणजे आजचा हा जो डेकोरेशन आहे आणि हे सगळं या गणेशोत्सव मंडळातर्फे आयोजित केलं जातं आणि रुग्णांना स्वघरात जाण्यासाठी एक प्रेरणा म्हणून या सर्व कार्यक्रमांचं आयोजन आमच्या रुग्णालयामध्ये नेहमी होत असतं.
नमस्कार, मी शरण्या भालेराव, मनोरुग्ण तज्ज्ञ परिचारिका, प्रादेशिक मनोरुग्णालय ठाणे. आज आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे 10 दिवसाचा गणेशोत्सव साजरा होत आहे. आमच्याकडे येणारे रुग्ण हे मानसिकरित्या म्हणजे भावना, विचार, वर्तणूक यामध्ये बिघाड निर्माण झाल्यानंतर औषधोपचारासाठी येत असतात. तेव्हा रुग्णांना झालेल्या मानसिक आजारानंतर त्यांच्यामध्ये जे काही आहे, त्यांचे जे कलागुण आहेत, त्यांचे कौशल्य आहे, तर औषधोपचाराबरोबरच त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये पुन्हा आणण्यासाठी आमच्याकडे प्रत्येक वर्षी गणेशोत्सव साजरा केला जातो, जेणेकरून रुग्ण आरतीला येण्यापासून प्रसाद ठेवणारे वेगळे वेगळे मनोरंजनाचे कार्यक्रम, त्यामध्ये ते सहभागी घेतात, सहभाग होतात आणि त्यांच्या मनाला त्याने आनंद मिळतो, जेणेकरून औषधोपचार व इतर भौतिक उपचाराबरोबर त्यांना ऑल्टरनेटिव्ह आणि कॉम्प्लिमेंटरी थेरपी म्हणून बऱ्याच अशा ॲक्टिव्हिटी इथे केल्या जातात आणि त्याचा रुग्णांना औषधोपचाराबरोबर समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी, म्हणजेच पुन्हा घरी गेल्यानंतर आपण इतरांशी समाजामध्ये कसं मिसळायचं, आपल्या भावना, विचार, वर्तणूक याची सांगड कशी घालायची व याबरोबर गोळ्या घेऊन त्यांना पूर्ववत आयुष्यात आणण्यासाठी हा 10 दिवसाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने आमचं गणेश उत्सव मंडळ आहे, जे आमचे सर्व कर्मचारी अतोनात प्रयत्न करत असतात हा यशस्वी करण्यासाठी. आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही आमच्याकडे गणेशोत्सव आहे, ज्याचा 100% फायदा हा रुग्णांना होत असतो आणि आम्ही त्यांना त्याच्यासाठी यशस्वी करण्यासाठी सपोर्ट करत असतो.